लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मावस भावाच्या लग्नासाठी Mumbai त विक्रोळी येथे गेलेल्या इसमाच्या धात्रक फाट्यावरील बंद घराच्या मागील दरवाजाची जाळी तोडून अज्ञात चोरट्यांनी घरात प्रवेश करत सोन्या चांदीचे दागिने तसेच रोकड अशी 3,58,000 रुपयांची घरफोडी केल्याची घटना उघडकीस आली आहे. आशापुरा हाऊसिंग सोसायटीत राहणाऱ्या सचिन सुरेश सोनवणे यांनी म्हसरूळ पोलीस ठाण्यात त्याबाबत तक्रार दाखल केली आहे. याबाबतची माहिती अशी की सोनवणे यांच्या मावस भावाचे लग्न असल्यानं सोनवणे कुटुंबातील सदस्य विक्रोळी या ठिकाणी गेलेले होते. त्याच दरम्यान अज्ञात चोरट्याने त्यांच्या बंद घराच्या पाठीमागील दरवाजाची जाळी तोडून घरात प्रवेश केला. कपाटात ठेवलेले मंगळसूत्र, अंगठी तसेच चांदीच्या वस्तू, अंदाजे 60,000 रुपये रोकड असा ऐवज चोरून नेला. सोनवणे कुटुंबीय घरी आल्यानंतर घराच्या पाठीमागचा असलेला दरवाजा उघडा दिसला. तसंच बेडरूममध्ये असलेले कपाट उघडे दिसल्यानं आणि कपाटात ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने तसेच रोकड जागेवर नसल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी पोलिसात धाव घेतलेली आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.